नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक पी फोर मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर Kolhapur परिक्षेत्राचे पोलीस निरीक्षक सुनील फुलारी यांनी इचलकरंजीला भेट देऊन शहरातील सुरक्षा व कायदा सुव्यवस्था व्यवस्थापनाची पाहणी केली. यावेळी योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक Kolhapur, अण्णासाहेब जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग, विक्रांत गायकवाड, इचलकरंजी उपविभागीय पोलीस अधिकारी, जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच इचलकरंजी विभागातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. शहापूर पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या बैठकीत गतवर्षी गणेशोत्सव काळात घडलेल्या गुन्ह्यांचा आढावा घेण्यात आला. संभाव्य घटनाबाबत चर्चा करून प्रतिबंधक उपाययोजनावर मार्गदर्शन करण्यात आले. महानिरीक्षकांनी घरगुती व सार्वजनिक गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने विशेष खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी इचलकरंजी शहरातील काही प्रमुख गणेश मंडळांना प्रत्यक्ष भेट देऊन विसर्जन मार्गाची पाहणी केली. तसेच नदी घाटावर जाऊन तेथील तयारीचीही तपासणी केली. गणेशोत्सव काळात नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन सज्ज असून शिस्तबद्ध व शांततेत उत्सव पार पाडावा यासाठी आवश्यक ती सर्व खबरदारी घेण्यात येईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.